नमस्कार, Niifstaar Trade Center सर्वांचे स्वागत आहे. काल आपण एक लेवल दिली होती आपल्याला की बावीस हजार चारशे तीस, जी तुमच्या समोर आहे. तुमच्या बावीस हजार चारशे तीस पासून मार्केट वरती जाईल असं म्हणून सांगितलं होतं आणि बावीस हजार चारशे तीस जर डाऊन साईडला ब्रेक झालं तर तिथून सुद्धा खाली येईल असं सांगितलं होतं आणि या दोन्हीच्या दोन्ही लेवल वर्क केलेल्या आहेत. अगदी सकाळ सकाळीच आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी यामध्ये प्रॉफिट बुक केलेला आहे बाराशे ते पंधराशे रुपये. आणि तुम्ही सुद्धा ह्या लेवल जर यूज केले असतील तर नक्कीच प्रॉफिट कमवलं असणार. आपल्याला कमेंट करून नक्की सांगा, कारण दररोज तुम्हाला या पद्धतीने प्रॉफिट आपल्या लेवलवरती मिळत असेल तर कमेंट करायला हरकत नाही. तर या लेवल इथून बावीस हजार चारशे तीस काल लेवल दिली होती, इथूनच मार्केट वरती गेलेला आहे आणि हा क्रॉस केल्यानंतर बघा इथं या इथूनच मार्केट खाली डाऊन झालेला आहे. म्हणजे दोन्हीच्या दोन्ही लेवल तुम्हाला वर्क केलेले आहेत आणि दोन्ही ठिकाणी तुम्ही प्रॉफिट कमवलं असेल. आणि हा तिसरा टाइम आहे, म्हणजे शेवटी ज्यावेळेला मार्केट संपत आलं होतं तिथं सुद्धा तुम्ही प्रॉफिट इथं कमवलं असेल, कारण इथून सुद्धा मार्केट बावीस हजार चारशे तीसचीच लेवल आहे, इथून सुद्धा मार्केट वरती गेलेलं आहे आणि इथून सुद्धा प्रॉफिट आपण कमवलेला आहे. म्हणजे एकाच तुम्हाला लेवलवर तीन प्रॉफिट आपण कमवलेला आहे आणि हे तुमच्या समोर आहे. त्यामुळं तुम्ही या पद्धतीनं अतिशय चांगलं तुम्हाला या लेवल्स वर्क करताना दिसत आहेत, या तुमच्या स्टडीमध्ये खूपच मदत करणार आहेत. हा जो स्टडी आहे तो तुम्हाला आपल्या कोर्समध्ये तुम्हाला इथं शिकायला मिळतंय. आपला वन डेची बॅच जी आहे मास्टर क्लास, तो सात एप्रिल रोजी आहे, त्यासाठी ॲडमिशन चालू आहे, तुम्ही घेऊ शकता आणि आपल्या कोर्सचा फायदा घेऊन तुम्ही या पद्धतीचा यूट्यूबचे व्हिडिओचा सुद्धा तुम्हाला स्टडी तुम्हाला करता येणार आहे. तुम्ही कोर्स न घेता सुद्धा याचा तुम्हाला उपयोग होणार आहेच, पण जर कोर्स लावला तर याच्यापेक्षा जास्त नॉलेजमध्ये तुमच्या नक्कीच भर पडणार आहे. तर आपण उद्यासाठी ज्या लेवल्स आहेत त्या आपण आता बघूया. उद्यासाठी काय लेवल आहेत, उद्या मार्केट कुठून वरती जाऊ शकतं की डाऊन जाऊ शकतं हे आपण आता पाहूया. तर उद्यासाठी लेवल सुद्धा जी आज तुम्हाला जी दिली होती तीच लेवल मार्क करून ठेवायची आहे, कारण याच ठिकाणी मार्केट बराच वेळ स्ट्रगल केलेला आहे आणि हा सपोर्ट आहे चांगला स्ट्रॉंग सपोर्ट बनलेला आहे. त्यामुळं इथं बावीस हजार चारशे तीस हीच लेवल उद्यासाठी सुद्धा असणार आहे, एकच लेवल, आणि याच लेवल पासून मार्केट इथून वरती जाऊ शकतं, अप घेऊ शकतं आणि याच ठिकाणी जर ब्रेक मार्केट झालं तर इथून डाऊन होऊ शकतं. जसं काल तुम्हाला सांगितलं होतं त्याच पद्धतीनं उद्याचे सुद्धा ट्रेड बनणार आहेत.
तर ही लेवल तुमच्या चार्टवर नक्की लगेच मार्क करून घ्या, उद्यासाठी खूप उपयोगी लेवल आहे. आणि इथून जर टार्गेट वरती गेलं तर तुम्हाला वरती लेवल माहिती आहे बावीस हजार पाचशे वीस जी लेवल तुम्हाला दिलेली आहे, ही लेवल जी आहे बावीस हजार पाचशे वीस जी लेवल तुम्हाला आधी मी दिली होती तिथंपर्यंत मार्केट जाऊ शकतं, बावीस हजार पाचशे वीस पर्यंत जाऊ शकतं. ही लेवल तुम्ही मार्क करायला हरकत नाही. बावीस हजार पाचशे वीस इथं सुद्धा ही लेवल मार्क करून ठेवायची आहे. बावीस हजार पाचशे वीस, सॉरी एकच मिनिट, बावीस हजार पाचशे वीस ही लेवल जी आहे ती सुद्धा तुम्ही मार्क करून ठेवायला हरकत नाही, कारण हे टार्गेट जे आहे तुम्हाला इथून जे मार्केट इथून जर वरती गेलं तर इथंपर्यंतच टार्गेट घ्यायचं, ह्याच्या वरती थांबून चालणार नाही, कारण इथून मार्केट बऱ्याचदा खाली पडलेलं आहे. बावीस हजार पाचशे वीस पर्यंत मार्केट जातं आणि तिथून परत डाऊन होतं. त्यामुळे इथून जर तुम्ही तुम्हाला ट्रेड मिळाला, अपचा ट्रेंड जर मिळाला, अपचा ट्रेड जर मिळाला तर तुम्हाला बावीस हजार पाचशे वीस पर्यंत तुम्ही प्रॉफिट बुक करायचा आहे आणि तिथं तुम्ही थांबायचं आहे. आणि इथून मार्केट डाऊन होणार आहे. म्हणजे बावीस हजार पाचशे वीस जर उद्या टच झालं तर इथून तुम्ही रिव्हर्सल ट्रेड सुद्धा घेऊ शकता. तुम्ही इथं पुट तुम्ही बाय करू शकता या ठिकाणी आल्यानंतर मार्केट. त्यामुळे ह्या दोन लेवल महत्वाचे आहेत. बावीस हजार पाचशे वीस मी इथं ॲरो करतोय, बावीस हजार पाचशे वीसला ॲरो करतोय इथं परत. हा, इथून सुद्धा तुम्ही काय करायचं आहे, डाऊन ट्रेड घ्यायचा आहे आणि इथून अप ट्रेंड घ्यायचा आहे. आणि इथून सुद्धा मार्केट जर काही डाऊन आलं तर बावीस हजार चारशे तीसच्या डाऊन आलं तर मार्केट इथून खाली येऊ शकतं. तर ह्या दोन लेवल महत्त्वाच्या आहेत आणि आपल्या लेवलचा तुम्हाला जर फायदा होत असेल, तुम्ही जर प्रॉफिट कमवत असाल तर कमेंट करून जरूर सांगा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण सबस्क्राईब केल्यानं काय होणार आहे, तुम्हाला जे आपले यूट्यूबचे व्हिडिओ पडतात त्याची लिंक तुम्हाला वेळेत तो व्हिडिओ पाहता येईल आणि तुम्हाला स्टडीमध्ये तुमच्या नक्कीच भर पडणार आहे. धन्यवाद.